नमस्कार मंडळी, आणि आजचा दिवस आहे आपला सहावा गणपतीचा आणि आज 5 दिवसाच्या गणपतींचे आणि गौराईंचे विसर्जन होणार आहे. आमच्यासुद्धा गौरीचे विसर्जन होणार आणि आमचे गणपती आहेत ते 10 दिवसाचे असतात चतुर्थीपर्यंत. आणि थोडा माझा आवाज बरा नाही आहे कारण का मला सर्दी झाली आहे त्याच्यामुळे. आणि तुम्ही हा ब्लॉग नक्की एन्जॉय करा. Thank you. तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या मामाकडे पाया पडायला, कारण की आमचा मामा गावातच राहतो. बरेच मामा आहेत माझे, ते तुम्हाला मी दाखवते. ही आमची संगीताई, मम्मीची मावशी माझ्या, आणि हा त्यांचा बाप्पा. हा आमचा फेमस मामा अमोल मामा आणि आमचा प्रशांत मामा, माय फेवरेट मामा, आणि आमच्या आई, आणि हा आमचा गणपती बाप्पा.
लाईट लावा पाहुणे आली.
ए, लाईट लाव कशाने लाईट लाव.
लाईटी बिटी लावत नाही काय?
तो ना तो मोबाईल.
आता बघा चांगले स्पष्ट दिसतील. जाम गोरे झालेत रे.
ए, इकडं घे, इकडं घे.
हा मामा जाम टाइम झोपतो. ही आमच्या गावाची पाटी. आणि आता आम्ही चाललो आमच्या मामाकडे. तर आता आम्ही मामाकडे आलेलो आहोत आमच्या. ही बघा, आणि ही आमची मामी आणि हा आमच्या मामाचा गणपती. आणि हा डेकोरेशन आमचा यश दरवर्षी काहीतरी वेगळा बनवत असतो. थोड्या वेळातच गौरीची आरती चालू होईल आणि आता गौरीची तयारी चालू आहे. आणि आज गौरींचे विसर्जन आहे. गणपती आमचे 10 दिवसाचे असतात, गौरी 1.5 दिवसाचे पाहुणे. तर आता काकी आमची तयारी करत आहे बघा.
हाय.
तर तयारी म्हणजेच काय, तर नवीन वेणी वगैरे घालावी लागते गौरींना आमच्या, तर त्याची तयारी चालू आहे. आणि आता आमची काकी आलेली आहे.
कोण आहे, कोण आहे?
ही आमची फेवरेट काकी आणि ते आत्ता दर्शन घ्यायला आले आमच्या गणपतीचा.
पाहुणे तरी येतात तर मी एकटीच घरात.
महादेव. तर आता आमची गौरीचे दाखव इकडं. महादेव. गणपती बाप्पा. अमित मामाचा गणपती आलेला आहे.
सुख करता दुःख हरता.
या, ए लिखित, तुम्ही जाऊ नका पाण्यात. थांबा, मी तुला नंतर बुडवा. ए दोघे जा यश, यश.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा! मंगल मूर्ती!
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! हर हर! हर हर! हर हर! हर हर!